अकोट-अकोला मार्गावर पहाटे भीषण अपघात झाला आहे. ट्रॅक्टर आणि मालवाहू पिकअपमध्ये जोरदार धडक होऊन ट्रॅक्टरचे दोन तुकडे झाले. सुदैवाने जीवितहानी टळली असून ट्रॅक्टर चालक गंभीर जखमी झाला आहे. अकोट-अकोला मार्गावरील मुंडगाव फाट्यावर पहाटेच्या सुमारास भीषण अपघात झाला. वरुड येथून मजुरांसह जनावरांसाठी चारा आणण्यासाठी निघालेला ट्रॅक्टर मुंडगाव फाट्याजवळ रस्ता ओलांडत असताना अकोटच्या दिशेने भरधाव वेगाने येणाऱ्या मालवाहू पिकअपने जोरदार धडक दिली. या अपघाताची तीव्रता इतकी होती की ट्रॅक्टर अक्षरशः दोन तुकड्यात विभागला गेला. तसेच मालवाहू पिकअपचे नियंत्रण सुटल्याने रस्त्याच्या बाजूला असलेल्या रसवंती दुकानात जाऊन धडकला. सुदैवाने अपघाताच्या वेळी पहाट असल्याने या ठिकाणी कोणतीही वर्दळ नव्हती, त्यामुळे मोठी जीवितहानी टळली. अपघातात ट्रॅक्टर चालक गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने अकोला येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. स्थानिक नागरिकांनी त्वरित मदत कार्य करत परिस्थिती आटोक्यात आणली. अपघातामुळे काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. दरम्यान या अपघातामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून भरधाव वेगाने वाहन चालवण्यावर नियंत्रण ठेवण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.